हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. एक अनोखं नातं. प्रीशा आपलं काम करू लागली. May I come in sir? Sawant म्हणाला. कम इन, विहान उत्तरला. तर सावंतने दरवाजा उघडून आत प्रवेश केला. सर, मॅडमनी यावर सही मागितली आहे, सावंत म्हणाला. विहानने ती फाईल घेतली, त्यावर सही केली आणि ती परत सावंतकडे दिली. सावंत बाहेर पडल्यावर विहानने आपला फोन घेतला आणि प्रीशाचा नंबर डायल केला. फोन फक्त एकाच बेलमध्ये उचलला गेला. हॅलो, कोण? प्रीशा म्हणाली. अच्छा, तर आम्हाला ओळखलंच नाही वाटतंय, विहान मिश्किलपणे हसत म्हणाला. प्रीशा थोडा वेळ थांबली, कारण फोन तिच्या डेस्कवर असलेल्या लँडलाईनवर आला होता. तिने आवाज ओळखू शकली नाही. नाही ओळखलं, तुम्ही कोण? आता ती थोड्या मस्तीच्या मूडमध्ये आली होती. ओ मिसेस प्रीशा दीक्षित, आम्हाला न ओळखण्याची शिक्षा मात्र फारच महागात पडेल बरं का, विहान म्हणाला. पण तुम्हीच ओळख पटवली नाही तर मी कसं ओळखणार, प्रीशा म्हणाली. असं ओळखू येणार नाही, असं म्हणत विहानने प्रीशाच्या केबिनचा दरवाजा उघडला. तिने पाहिलं तर विहान हातात टेलिफोन घेऊन आत येत होता. नाही ओळखता येणार आणि आता मी फोन ठेवते, आमचे खडूस बॉस आले आहेत, प्रीशा खोडकरपणे म्हणाली. असं, बॉस खडूस आहे का? विहान समोर उभा राहून म्हणाला. आणि त्याचनंतर हो, फारच खडूस, ती हसत म्हणाली. विहानने फोन टेबलावर ठेवला आणि तिच्या जवळ आला. त्याने हळूच तिच्या कानावरचा फोन काढून बाजूला ठेवला आणि मग किंचित खाली झुकून तिच्या कमरेला हात घालून तिला स्वतःकडे ओढलं. तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवरती गेले आणि त्याचनंतर, विहान सर, तुम्ही काय करत आहात? असं तुमच्या सेक्रेटरीला जवळ ओढणं शोभतं का तुम्हाला? माझ्या नवऱ्याने पाहिलं तर काही खरं नाही तुमचं, प्रीशा म्हणाली. आणि त्याचनंतर, अरे माझ्या सेक्रेटरीचं लग्न केव्हा झालं मला माहिती आहे, ती तर अनमॅरिड होती, विहान अजून तिला जवळ घेत म्हणाला. आता त्यांचे चेहरे खूप जवळ आले होते. ते ते काय आहे ना, बॉसच तिच्यावर खूप प्रेशर होतं, बॉसचं तिच्यावरती खूप प्रेशर होतं म्हणून पटले नाही, मग लग्न करावं लागलं, प्रीशा त्याच्या केसात हात घालत हळूच म्हणाली. तिचा श्वास आता जोरात चालला होता. आता तर बॉस जीव ओवाळून टाकायला तयार आहे सेक्रेटरीवर.
मग थांबायचं कशाला? असं म्हणत विहानने तिला दोन्ही हातात उचललं आणि तिच्या केबिनमधल्या पर्सनल रूमकडे निघाला. ती वळून घड्याळाकडे पाहिलं तिने. संध्याकाळचे 7 वाजले होते. तिने दोन्ही हात त्याच्या खांद्यावर ठेवून त्याच्या डोळ्यात पाहिलं. तोही तिलाच पाहत होता. मिश्किल हसू त्याच्या चेहऱ्यावर होतं. तशी ती लाजली. त्यानंतर विहानने रूमचा दरवाजा लॉक केला. तिला बेडवर हलकेच झोपवलं. स्वतःचा कोट काढून टाकला आणि शर्टची बटणं उघडत तोही तिच्यावरती झुकला. प्रीशाने त्याला ओढून स्वतःकडे घेतलं. त्याच्या गालावरती हळूच ओठ टेकवले. त्याने तिच्या कमरेवर हात घट्ट केला आणि तिच्या साडीचा पदर साईडला करत तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. ती स्तब्ध झाली होती. आजही त्याच्या स्पर्शाने ती मोहरली होती. तीच जादू होती त्याच्या स्पर्शात, ज्यामुळे ती त्याच्या प्रेमात पडली होती. विहान हळुवारपणे तिच्या अंगावर आपल्या प्रेमाचे ठसे उमटवत होता. तिच्या तोंडून एक समाधानकारक उसासा बाहेर पडत होता. ती पूर्णपणे त्याच्या स्पर्शात ओलावून निघाली होती. शेवटी विहानने एक दीर्घ श्वास घेत तिच्या शेजारी विसावलं आणि हळूच तिच्या कपाळावरती ओठ टेकवले. तीही त्याच्या मिठीत शिरली आणि त्यानेही तिची मिठी अजून घट्ट केली. I love you baby, Vihaan म्हणाला. I love you too Vihaan, मिठीत डोळे बंद करत प्रीशा म्हणाली. सकाळची कोवळी किरणं तिच्या चेहऱ्यावर पडली आणि तिची झोप चाळली. तिने डोळे उघडले, कूस बदलली आणि हात बाजूला टाकला तर ती जागा रिकामी होती. तिने डोळे उघडून पाहिलं. विहान नव्हता. एक दीर्घ श्वास घेत ती उठून बसली. तो रात्री कधी आला हे तिला माहीतच नव्हतं. लग्न झाल्यापासून विहान एकदाही उशिरा आला नव्हता. पण काल आला आणि गेला कधी काहीच कळलं नाही. 5 दिवसांपूर्वी त्यांचं मोठं भांडण झालं होतं. दोघं एकमेकांशी बोलतही नव्हते. पण भांडण त्यांच्या नात्यात फार काळ टिकत नव्हती. यावेळेसही प्रीशाला भांडण मिटवायचं होतं. म्हणूनच ती रात्री 2पर्यंत जागी होती. तिने खूप वेळ त्याचा फोन ट्राय केला, पण तो उचललाच नाही. शेवटी ती झोपलीच आणि तो कधी आला, कधी गेला काहीच कळलं नाही. तिला मात्र खात्री होती, तो रात्री घरी आलाच होता. ती जाणीव तिला नक्की होत असे. आता सकाळचे 6 वाजले होते. इतक्या सकाळी कुठे गेला असेल असा विचार करत ती उठली.
पडदे उघडले आणि बाल्कनीत गेली. आली तर समोर त्याची कार नव्हती. म्हणजे लवकर गेला होता तो आज ऑफिसला हे तिला कळलं. विहान, यावेळी तुम्ही इतका राग धरून का बसलाय? मी रात्री किती फोन केले तुम्हाला, पण तुम्ही एकही फोनला मेसेजला रिप्लाय दिला नाही. खरंच ही भांडणं इतकी महत्त्वाची आहेत का की तुम्हाला माझ्याशी बोलायचंही नाही? ती स्वतःशीच बडबड करत आत आली आणि तिची नजर कॅलेंडरवर गेली. समोरची तारीख पाहून तिच्या हृदयाचा ठोका चुकला. 17 तारीख होती उद्या आणि उद्या त्यांची लग्नाची 6वी ॲनिव्हर्सरी होती. आणि तो आहे की बोलतही नाही. तिचा चेहराच उतरला. आता त्याला कसं मनवायचं हाच विचार ती करू लागली. एक मिनिट, मी का मनवायचं? मी नाही काही मागे जाणार. चूक त्यांची होती. ऑफिसमध्ये इतका वेळ लागणार होता तर सांगायचं ना, मी अशी वाट बघत बसले नसते. आणि ते तर ठीक आहे, ऑफिस सुटल्यावर डायरेक्ट घरी गेले. लक्षात पण नाही आलं की आपण बायकोला डेटसाठी बोलावलं होतं. ती आपली वाट बघत असेल. 8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत तिथे मूर्खासारखी बसून होती. 12 वाजता आले तर माझ्याशीच भांडू लागले. मग मी का ऐकून घ्यायचं? चूक माझी नव्हती. प्रीशा बडबड करत कपाटाजवळ गेली. एक साडी काढली आणि बाथरूममध्ये गेली. शॉवर ऑन केला. पाणी चेहऱ्यावर पडताच तिला थोडं बरं वाटलं. तिने शॉवर घेतला. साडी नेसून बाहेर आली आणि आरशासमोर बसून तयार झाली. मग ती सरळ क्रिशाच्या रूममध्ये गेली. हलकेच दरवाजा उघडला तर क्रिशा शांत झोपलेली होती. प्रीशा आत आली, बेडवर बसली आणि हळूच खाली झुकून क्रिशाच्या गालावर ओठ टेकवले. तिच्या केसातून हात फिरवला. झोपलीये शांतपणे, नको आता उठवायला, असं म्हणत ती बाहेर आली आणि सरळ खाली आली. खाली आल्यावर समोरच तिला मॉम दिसल्या. गुड मॉर्निंग, प्रीशा त्यांना मिठी मारून म्हणाली. गुड मॉर्निंग बेटा, मीनाक्षी म्हणाल्या. तितक्यात पुरुषोत्तमराव पण आले. त्यांनाही गुड मॉर्निंग विश करून ती किचनमध्ये गेली. आजोबा 2 वर्षांपूर्वी एक्सपायर झाले होते, त्यामुळे घरात सगळेच डिस्टर्ब होते. सगळ्यांना त्यांची खूप सवय होती, पण आता सगळेच आवरले होते. प्रिशाने चहा बनवला आणि एका स्टाफला सांगून नाश्ता बाहेर मागवला आणि चहा घेऊन आली. तितक्यात वरून मितेश आणि दिशा आले. सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलून तेही नाश्ता करायला बसले.
आणि त्याचनंतर हे काय, दादा कुठे आहेत? आज नाश्ता करायला आले नाहीत? मितेशने विचारलं. आणि इथे प्रिशा गप्प होती. ती काहीच बोलली नाही, कारण तो गेला हे त्याने तिला सांगितलंच नव्हतं आणि म्हणूनच ती गप्प होती. दीदी कुठे आहे जीजू? दिशाने विचारलं. आणि त्याचनंतर तसं प्रिशाने तिच्याकडे पाहिलं. दिशा, मला नाही माहिती. मी रात्री 2 वाजेपर्यंत वाट बघत होते, नाही आले. त्यांची मीटिंग होती आणि आताही सकाळी गेलेत. अगं तू फोन केलास का त्याला? फोन तरी करायचा ना एकतरी, मीनाक्षी म्हणाल्या. मॉम, मी केला फोन, पण ते उचलत नाहीयेत, प्रिशा म्हणाली. प्रिशा बाळा, तुमच्यात काही भांडण वगैरे झाले का? कारण तो असं वागत नाही, तुमचं लग्न झाल्यापासून बघतोय, पुरुषोत्तमराव म्हणाले. नाही डॅड, काही भांडण वगैरे नाही झाले. आमच्यात कधीच वाद होत नाहीत. विहान खूप समजून घेत आहेत मला. प्रिशाने भांडण झाले हे जाणून बुजून लपवलं. बरं, आता त्याला फोन कर वर गेल्यावर, नाहीतर तू आज जाशीलच ना ऑफिसला, तेव्हा बघ काय झालंय ते, मीनाक्षी म्हणाल्या. हो मॉम, आधी मी क्रिशाला उठून तयार करते आणि तिला स्कूलला सोडते, प्रिशा म्हणाली. नाही नको, तू जा ऑफिसला, मी तयार करते तिला. मला सुट्टी आहे 5 दिवस, दिशा म्हणाली. सुट्टी? कसली सुट्टी? प्रिशाने विचारलं. अगं मी घेतली आहे सुट्टी, अशीच, दिशा म्हणाली. ठीक आहे. प्रिशाने पुढे विचारणं टाळलं, कारण वाटलं की मितेश आणि तिला एकमेकांसोबत वेळ घालवायचा असेल. प्रिशा काही न खाता तशीच उठली. अगं आधी काहीतरी खा आणि मग जा, पुरुषोत्तमराव म्हणाले. अहो खाईल ती ऑफिसला जाऊन, तसंही विहानने अजून काही खाल्लं नसेल, मीनाक्षी म्हणाल्या. हो डॅड, नको मला, मी ऑफिसला जाऊन खाते. विहानने अजून नाश्ता केला नाहीये, प्रिशा म्हणाली. बरं जा तू, तो उपाशी असेल, मीनाक्षी म्हणाल्या. तशी तिने होकारार्थी मान हलवली आणि वरती गेली. ती गेलेल्या दिशेने मितेश बघत होता. आता इथे जे काही झालं होतं ते त्याच्या मनाला थोडं खटकलं होतं, पण त्याने गप्प राहणं योग्य समजलं. इकडे प्रिशा पळतच रूममध्ये आली आणि बेडवर बसली. खाली झालेल्या प्रकाराने ती थोडीशी दुखावली गेली होती.
मीनाक्षीचं बोलणं तिच्या मनाला लागलं होतं, पण तिने गप्प राहणं योग्य समजलं. तिने फोन घेतला आणि विहानने मेसेज बघितले का ते चेक करू लागली. त्याने सगळे मेसेजेस बघितले होते, पण रिप्लाय नव्हता केला. तिने फोन घेतला आणि पुन्हा त्याचा नंबर डायल केला, पण फोन न उचलता त्याने कट केला. तसा तिने दीर्घ श्वास घेतला आणि पर्स उचलली. पुन्हा क्रिशाच्या बेडरूममध्ये गेली. क्रिशा शांत झोपलेली होती. तिने तिच्या गालावरती ओठ टेकवले. केसातून हात फिरवून ती बाहेर आली. खाली आल्यावर पुन्हा सगळे तिला दिसले. ती सगळ्यांना बाय बोलून जात होती की मीनाक्षीचा आवाज कानावर पडला. अगं, त्याला खायला दे आधी, गेल्यावर उपाशी असेल माझं पोर. रात्री तरी जेवला की नाही माहीत नाही, मीनाक्षी म्हणाल्या. हो मॉम, प्रिशा म्हणाली आणि ती बाहेर आली. कारमध्ये बसली. काका, ऑफिसला चला, प्रिशा म्हणाली. विहान असा का वागत होता हे तिला कळत नव्हतं, कारण आधी तो असा कधीच वागला नाही. पण यावेळी ती बोलायचा प्रयत्न करत होती, पण तो एवढे ऐकत नव्हता आणि म्हणून ती मनातून दुखावली गेली होती. SD group and कंपनीजच्या खाली त्यांची कार थांबली. प्रिशा खाली उतरली. समोर पाहिलं तर लगेच आत गेली. पण आत जाता जाता ती विचार करत होती त्या दिवशी झालेल्या भांडणाबद्दल. खरं तर चूक ही तिची नव्हतीच, पण तरीही ती न काही बोलता हेच महाशय तिच्यावर भडकले होते. प्रिशाने लिफ्टचं बटन दाबलं. सगळ्यात टॉप फ्लोअरवर आली. समोरच मुलींनी तिला बघून तोंड वाकडं केलं. काहींनी तिला ग्रीट केलं. तिने सर्वांना स्माईल दिली आणि तिच्या केबिनमध्ये गेली. केबिनमध्ये आल्या आल्या तिने फोन कानाला लावला आणि पिऊनला फोन केला. हॅलो रामकाका, सरांनी काही खाल्लं का? प्रिशाने विचारलं. नाही मॅडम, पिऊन म्हणाला. ठीक आहे, तुम्ही इथे या, मी टिफिन आणलाय, तो घेऊन जा त्यांच्या केबिनमध्ये, प्रिशा म्हणाली. ठीक आहे मॅडम, पिऊन म्हणाला आणि फोन ठेवला. काहीच मिनिटात पिऊन आला आणि तो टिफिन घेऊन विहानच्या केबिनमध्ये गेला. तशी प्रिशाने एक दीर्घ श्वास घेतला आणि आपला लॅपटॉप ऑन करून कामाला लागली. इकडे विहान आपलं काम करत होता.
इतक्यात त्याच्या केबिनवर नॉक झालं. कम. आतून विहानचा गंभीर आणि मॅग्नेटिक आवाज आला. तसं पिऊन आत आला. सर, तुमचा टिफिन. विहानने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या भुवया किंचित उंचावल्या. मी तुला सांगितलं होतं का टिफिन आणायला? विहानने थेट विचारलं. नाही सर, ते मी म्हणजे. पिऊन थोडा गडबडला, घाबरून गोंधळला. Just get out and don't disturb me again. Vihaan त्याच्यावर ओरडला. बिचारा पिऊन गुपचूप मागे वळला आणि निघून गेला. विहानने मोठा श्वास घेतला आणि लॅपटॉपकडे लक्ष दिलं. त्याला आधीच कळलं होतं ती आली आहे, म्हणूनच टिफिन तिच्याकडून आला असणार हे त्याला समजलं होतं. इकडे प्रीशा आपल्या कामात गुंग होती. इतक्यात तिच्या केबिनवरही नॉक झालं. कम. प्रीशा म्हणाली. तसं पिऊन पुन्हा आत आला. काय झालं काका, पुन्हा का टिफिन आणलात? प्रीशाने विचारलं. मॅडम, मी नेलं होतं टिफिन, पण सर खूप रागावले. म्हणाले पुन्हा डिस्टर्ब करू नकोस. पिऊन सांगत होता. ठीक आहे, तुम्ही टिफिन इथे ठेवा, मी पाहते. प्रीशा म्हणाली. पिऊन टिफिन ठेवून निघून गेला. प्रीशाने डोळे बंद केले आणि नकारार्थी मान हलवली. हा सडका कुसलेला रेडा कधीच बदलणार नाही. राग तर कायम नाकावर. चुकी आमची नसताना आम्हाला शिव्या घालाव्यात. मूर्ख कुठला. ती आपल्यातच कुरकुरली आणि टिफिन उचलून बाहेर पडली. विहानच्या केबिनसमोर येऊन तिने एक दीर्घ श्वास घेतला. तो सोडला आणि दरवाजावर नॉक केलं. विहानच्या हृदयाची धडधड वाढली. ती आली आहे हे त्याला आधीच कळलं होतं, पण तरीही त्याने स्वतःला शांत ठेवलं. No, not now. आतून विहानचा आवाज आला. इतक्यात प्रीशाचा पारा चढला. तिने दरवाजा जोरात उघडला आणि आत शिरली. विहानने अजिबात मान वर करून बघितलं नाही. तिला रागात दरवाजा उघडताना पाहून त्याला किंचित हसू आलं, पण त्याने चेहरा शांत ठेवला आणि लॅपटॉपवर काम करत राहिला. प्रीशा सोफ्यावर बसली. प्लेट घेतली. टिफिन उघडून त्यातून सँडविच आणि ज्यूस बाहेर काढला. सगळं नीट प्लेटमध्ये मांडलं. मग विहानकडे पाहिलं. ती एवढा वेळ समोर असूनही तो तिच्याकडे एक नजर टाकत नाही हे पाहून तिला अजूनच राग आला.
तिने प्लेट उचलली आणि त्याच्या डेस्कवर ठेवली. मागे वळून निघाली. तेवढ्यात त्याचा आवाज आला, मी तुला सांगितलं होतं हे आणायला? तिची पावलं थांबली. ती मागे वळली आणि श्वास थांबल्यासारखा झाला. कारण तो आता तिच्या समोर उभा होता. एवढ्या वेळात तो कसा उठला? ती शांतपणे त्याच्याकडे पाहू लागली. ओके.
तुम्हाला खायचं नसेल तर नका खाऊ. मी निघते.
असं म्हणत ती प्लेट उचलायला वळली. तेवढ्यात त्याने तिचा हात पकडला. ती क्षणभर गार झाली. त्याच्याकडे बघत होती. काही बोलण्याआधीच त्याने तिला झपाट्याने स्वतःकडे ओढलं. ती थेट त्याच्या छातीवरती आदळली. विहान तिच्या डोळ्यात खोल नजर रोखून पाहत होता. त्याच्या इतक्या जवळ आल्यामुळे तिच्या अंगावर सरसरून शहारा आला. ती थोडीशी थरथरली. ती सुटण्यासाठी धडपडू लागली. पण त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला अजून जवळ ओढलं. तिचे हात आता त्याच्या छातीवर होते. सोडा. ती निश्वास घेऊन म्हणाली. Then why did you come? त्याने तितक्यात गडद आवाजात विचारलं. तुम्हाला खायचं नव्हतं ना? मग मी पुन्हा येणार नाही. ती म्हणाली. कोण म्हणालं मला खायचं नाही? तो तिच्या केसांच्या बटेला कानामागे सारत म्हणाला. ती त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून तिला त्याच्या भावना समजल्या. ती अजूनच धडपडू लागली. पण जितका ती जोर लावत होती तितकाच तो तिला घट्ट पकडत होता. तिने वैतागून त्याच्याकडे रोखून पाहिलं. त्याने वळूनच पुढे होत तिच्या कानाशी ओठ टेकवले. ती डोळे बंद करून स्वतःला सावरू लागली. विहान तिचं नियंत्रण बघून गालात हसला. मग तिला कमरेतून उचलून सरळ डेस्कवर बसवलं आणि तिच्या दोन्ही बाजूंनी हात ठेवले. ती त्याच्याकडे पाहत होती. विहान हळूहळू तिच्या जवळ झुकू लागला. त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर हलकेच आदळत होते आणि त्या क्षणी त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. आणि ती स्तब्ध झाली. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.